चला तर गाववाल्यांनो, आज बघूया मातोंड गावातील भरभरेवाडीतील सामूहिक हौसा पद्धत. वाडीतील सगळ्या बायका जमून आमच्या घरी येतात आणि मग सगळ्याजणी गौरी आणायला जातात. इसोट्याच्या धार्मिक स्थळावरून ही गौरी आणली जाते. सडा सारवण करून अगदी पारंपरिक पद्धतीने सगळ्या बायका मिळून गौरीला सजवतात. आणि मग गाणी म्हणत, टाळ्या वाजवत, घंटा वाजवत या लाडक्या गौरीला घरी आणले जाते. गौरीचे आगमन झाले की तिला गणपतीच्या शेजारी स्थानापन्न केली जाते. सामूहिक आरती आणि गारणं झालं की बायका आपला सुपातून आणलेला हौसा गणपतीला आणि गौरीला ठेवतात. गणपती आणि गौरीनंतर आता हौसा ठेवायचा मान इसोटी देवाचा. आता सगळ्या बायका मिळून इसोटीच्या धार्मिक स्थळावर चालल्यात.
ए, पाय सांभाळून या ग.
थंड, शांत आणि निसर्गरम्य वातावरणात असलेलं हे आहे इसोटी देवाचं धार्मिक स्थळ. सौभाग्य, संस्कृती आणि परंपरेचा हा वसा समृद्धीचे प्रतीक असलेल्या सुपातनं ह्या बायका एकमेकींना देत आहेत. गौरीची पूजा करताना आदिशक्तीचेच रूप असलेल्या ह्या स्त्रिया आज हा वसा सांभाळत आहेत. ह्या परंपरा, ह्या चालीरीती सांभाळत त्या पुढे नेत आहेत, पुढच्या पिढीकडे देत आहेत. आजच्या ह्या दिवसाची बायका वर्षभर वाट बघत असतात आणि आजच्या ह्या दिवशी नटून सजून ह्या गौरीचा दिवस साजरा करतात.
असत ना, आमची गो वाट बघतात म्हणून आम्ही बेगिना जातो. कशाक तर आमका पैसे गावतले ना. आज आमची बँक असा, आज आमची आज आमची बँक जोरात चालली आहे.
हा चांगला भेटले.
हा. ए, चला मग बेगिना घराकडे जाऊन भाजी भाकरी करूची आहे, द्यायची देव नैवेद्य दाखवू नको. हा, घराकडे खूप कामं असतात. चला बेगिना या. अरे मग घराकडे घो असत आणि आणि सासू दम दिता.
सासू जागाक देवची नाही, कशी पाठी लागली.
हा, पाठी लागले सगळ्यांक सुनेच्या. सुनो ना ऐकणार नाही साशेक.
काय
हल्लीची हल्लीची नवीन फॅशन ना सुनोंची, नाही केला तर काय झाला असं सुनो म्हणतो. पण आमचे रीतिरिवाज ते आमका करूचीच लागतं बरे.
एकमेकींना हौसा दिल्यावर थट्टा मस्करी करत आता घराच्या दिशेने निघतात.
मग.
घरी गेल्यावर यांना पहिला हौसा आपल्या नवऱ्याला द्यायचा असतो. हौसा रिकाम्या हाताने घ्यायचा नसतो, म्हणून हौसा घेतल्यानंतर पुरुष मंडळी सुपामध्ये पैसे घालतात. हौसा वाटून झाला की घरात खिरीचा नैवेद्य बनवला जातो आणि हा नैवेद्य गावात सगळ्यांना वाटला जातो. संध्याकाळ झाली की ह्या बायकांनी आपल्या घरात बनवलेली भाजी आणि भाकरीचा नैवेद्य गौरीच्या समोर आणून ठेवतात. एक एक करत ह्या भाकरी आणि भाजीचा ढीग जमा होतो.
देऊळ बांधावया बांधावया, गणपतीचं देऊळ बांधावया बांधावया. गणपतीच्या देवळात किरमोर नाचे हो किरमोर नाचे, गणपतीच्या देवळात किरमोर नाचे हो किरमोर नाचे. जाग्या कुडाळी चला जाऊ डोंगरी, जाग्या कुडाळी चला जाऊ डोंगरी. चंदन वृक्ष तोडावया तोडावया, चंदन वृक्ष तोडावया तोडावया.
गौरीसमोर फुगड्या घालून झाल्या की मग वेळ येते ती गौरी विसर्जनाची. सगळ्या बायका गौरीला घेऊन परत इसोट्याच्या धार्मिक स्थळावर जातात. पारंपरिक पद्धतीने गौरीचे विसर्जन झालं की तिथेच भाजी भाकरीचा नैवेद्य आपापसात वाटला जातो. उरलेला भाजी भाकरीचा नैवेद्य सगळेजण आपापसात वाटून खातात. आजच्या दिवशीचा भाजी आणि भाकरीच्या नैवेद्याची चव ही आगळीवेगळीच असते. तर सगळ्यांनी मिळून असा साजरा केला जातो आमच्या मातोंड गावातील भरभरेवाडीतील हौसा आणि गौरीचा कार्यक्रम.